नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख जाहीर, पाहूया सविस्तर अपडेट. तर पहा, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती आता जमा केला जाणार आहे. राज्याच्या कृषी विभागाने या संदर्भात हालचाली सुरू केल्यात. दोन हजारची रक्कम मिळवण्यासाठी शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांच्या शेतीच्या कामासाठी मदत करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना दोन हजार तेवीस चोवीस या वर्षापासून सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पुढे पाहूयात. मित्रांनो, ही रक्कम प्रत्येकी दोन हजाराच्या तीन समान हप्त्यामध्ये थेट बँक खात्यात जमा केली जाते. नुकत्याच मंजूर झालेल्या निधीमुळे त्र्याण्णव लाखाहून अधिक शेतकरी या लाभासाठी पात्र ठरले आहेत. आणि आता आपण पुढे पाहत आहोत नमोचा सातवा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, कोणत्या दिवशी तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि इथपर्यंत आला असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून द्यायचं आहे. चला तर मग पाहूयात. मित्रांनो, नमोचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होण्यापूर्वी तुम्हाला चार महत्त्वपूर्ण कामे करायचे तर तुमच्या बँक खात्यावरती नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. ज्यामध्ये सर्वात पहिलं काम म्हणजे तुमच्या नावावरील जमीन नोंदणी झाली की नाही हे तुम्हाला लवकरात लवकर तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे दोन नंबरला तुमचे बँक खाते तुमच्या आधार कार्डसोबत जोडले आहे का, म्हणजेच लिंक केलेलं आहे का, हे तुम्हाला तपासणी करून घ्यायचे आहे. मित्रांनो, आता नंतर तीन नंबरला पाहू शकता, जर तुमचं ई के वाय सी अजूनही अपूर्ण असेल तर तुम्हाला त्वरित तुमची ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर चार नंबरला पाहू शकता, तुमचं आधार कार्ड, तुमचं बँक पासबुक, त्याचबरोबर सातबारा उतारा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं फार्मर I D तुमच्याजवळ असणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्याशिवाय तुम्हाला नमोचा सातवा हप्ता हा मिळणार नाही. आता नंतर मित्रांनो पाहूयात तुम्हाला अखेरकार नमोचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कोणत्या दिवशी जमा होणार आहे त्याची तारीख आपण पुढे पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. मित्रांनो, तुम्हाला नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार हे जाणून घेण्यापूर्वी तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. तर पहा, या योजनेसाठी तुम्हाला वेगळी नोंदणी करायची गरज नाही आहे. मात्र जर तुम्हाला मागील हप्त्यामध्ये काही अडचण आली असेल किंवा पैसे मिळाले नसेल तर जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधायचा आहे. लक्षात ठेवा, कोणत्याही अफवांवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही, फक्त सरकारच्या अधिकृत घोषणेवरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. मित्रांनो, आता नंतर पाहूयात तुम्ही ज्याची वाट पाहताय तुम्हाला नमोचा सातवा हप्ता कोणत्या दिवशी तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे त्याची तारीख आपण पुढे पाहूयात. तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला नमोचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहे. तर पहा, मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्यातच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. जरी सरकारने अद्याप कोणती अधिकृत तारखेची घोषणा केली नसली तरी या महिन्यातच म्हणजेच महिन्याअखेरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा सातवा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बैलपोळा या सणानिमित्त नमोचा सातवा हप्ता जमा होऊ शकतो. परंतु या ठिकाणी लक्षात घ्या, नमोचा सातव्या हप्त्याची अजूनपर्यंत अधिकृत तारखेची घोषणा केली नाही, त्यामुळे सरकारच्या अधिकृत घोषणेची वाट पाहणे या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, असा होता महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून द्यायचं आहे. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.